बिबट्याच्या बछड्याला विहिरीतून बाहेर काढलंय. बिबट्याचा बछडा रात्रभरापासून उपाशी आहे. वनविभागाचे कर्मचारी मात्र अधिकाऱ्यांच्या दौऱ्यात व्यस्त होते. खामगाव वनपरिक्षेत्रातील ही धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी.
बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील निरोड गावात काल रात्री दरम्यान एका विहिरीमध्ये, शेतातील विहिरीमध्ये बिबट्याचा बछडा पडल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर वन विभागाची टीम भल्या पहाटे त्या ठिकाणी पोहोचली आणि पोहोचून या बिबट्याचा रेस्क्यू देखील करण्यात आलाय. बिबट्या सध्या या गाडीमध्ये आहे आणि सकाळपासून अधिकाऱ्यांनी या गाडीमध्ये पिंजऱ्यामध्ये बिबट्याला रेस्क्यू करून आणलं आणि रेस्क्यू करून आणल्यानंतर बिबट्याला सकाळपासूनच या पिंजऱ्यामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलं. वास्तविक पाहता बिबट्या साधारणतः 2 ते 3 महिने असल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. त्या वयानुसार या बिबट्याला बिबट्याच्या आईकडे, या बिबट्याचा बछडा आहे आणि या बछड्याला त्याच्या आईजवळ या ठिकाणी नेणं क्रमप्राप्त आहे. मात्र असं असताना देखील वन विभागाच्या एका मोठ्या अधिकाऱ्याचा बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मध्ये दौरा आहे. वन्यजीवचे हे अधिकारी असल्याचं सांगितलं जात आहे आणि या अधिकाऱ्याच्या दिमतीला खामगाव वन परिक्षेत्रातील कर्मचारी अधिकारी या ठिकाणी गेले आहेत. मात्र काल रात्रीपासून विहिरीत पडलेला या बिबट्याने अद्याप काहीही खाल्लेलं नाहीये. त्यामुळे या बिबट्याचा उपासमारीने मृत्यू होऊ शकतो अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाऊ लागली आहे. खऱ्या अर्थानं या बिबट्याचा आरोग्य तपासणी केल्यानंतर त्याला त्याची मादा आई जी आहे तिच्याजवळ सोडणं क्रमप्राप्त असताना हे सर्व सोडून अधिकारी बड्या अधिकाऱ्याच्या दिमतीला गेले असल्याचं चित्र खामगाव वन परिक्षेत्र परिसरामध्ये पाहायला मिळतंय. त्यामुळे या बिबट्याच्या बछड्याच्या जर का जीवितवास जर बरं वाईट झाला तर त्याची जबाबदारी कुणाची असेल हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. येथील अधिकाऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला, कर्मचाऱ्यांशी देखील बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये कोणी ब्र शब्द देखील काढायला तयार नाहीयेत. काल रात्री हा बिबट्या या विहिरीमध्ये पडला गेला असल्याचं सांगितलं जातं, मात्र हा बिबट्या जर 2 दिवसापूर्वीपासून पडला असेल तर त्याने अद्याप काहीही खाल्लेलं नाहीये. वन विभागाकडून या बिबट्याला या ठिकाणी मांस जे आहे ते खायला दिलं गेलं, मात्र या बिबट्याने ते सुद्धा खाल्लेलं नाही. त्यामुळे उपासमारीने जर या बिबट्याच्या बछड्याचा मृत्यू झाला तर त्याची जबाबदारी वन विभाग घेईल का, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.